बर, आता मस्करी बास करा आणि आपला आठवीचा वर्ग कुठे आहे ते शोधा.
मला वाटतं नववीचा वर्ग शोधू म्हणजे आठवीचा लगेच सापडेल.
अगं पल्लू, त्यापेक्षा आठवीचा वर्ग शोधणं सोपं नाही का?
जरा डोक्याला बी पावडर लावून येत जा म्हणा.
<laughs> बर अ, चला, तुम्ही पोरी तिकडनं जावा आणि आपण इकडनं जाऊ. चला.
हो, पण आठवीचे चार वर्ग आहेत माहित आहे ना? अ, ब, क आणि ड.
हम्म.
अय्या, एवढं?
हो, इथं प्रत्येक इयत्तेला तुकडा असतात. आपल्यासारखे अजून बी पोरं इथं बाहेर गावावरून येतात, त्यामुळे इथली पटसंख्या बी जास्त आहे.
आणि आपल्या गावचा सगळा पट आठवी ड मध्ये असतो. दहावीच्या पोरांनी तिथंच बसायला सांगितलं आपल्याला, आणि बाहेर गावची सगळी पोरं तिथंच असतात.
हम्म. होय.
मग आपण बी नाही की बरगावचं जाऊ त्याच वर्गात. आणि तुम्हाला माहित आहे का, आठवी अ मधली पोरं हुशार असतात आणि ड मधली मागंडे तुझ्यासारखी नापास होता होता पास झालेली.
गंड असते.
बरं, असू दे, चला.
चला शोधू.
मला.
हे आहे घाल्या, जिथं गावल तिथं उचलायची घाण सवय आहे तुला, पण ध्यानात ठेव, शाळा काय तुझ्या बापाची नाही.
बापाची काय गरज आहे?
बर, नाही जात बापावरनं, पण चांगल्या पानानं सांगतोय, माझा मला बेंच दे, नाहीतर मला तरी बेंचवर घे. नाही.